नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? चला, उन्हाळा चालू झाला आहे म्हणलं उन्हाळ्याचं काहीतरी करायलाच पाहिजे. मग त्यासाठी इथं मी गव्हाच्या चिकापासून कुरडया करणार आहे. बघा किती खुसखुशीत आहे बघा, मी तळलेली किती सॉफ्ट, पांढरी शुभ्र आणि खुसखुशीत झाले. त्याआधी 3 दिवस तुम्ही केवढ्या गहू घालणार आहे तेवढ्या आधी 3 दिवस भिजत घालायचं नाही, रोजच्या रोज पाणी बदलायचं आहे. पाणी भरून घ्या, जेवढे गहू आहेत त्याच्यात दुप्पट तिप्पट पाणी. इथे 3 दिवसानंतर मी इथं तिसऱ्या दिवशी 4चं हे मी आता हे करणार आहे बघा, त्याच्यातलं चीक काढणार आहे. आधी हाताच्या साहाय्याने जर असं हे करून घ्या चीक काढण्याचं पर्यंत. पूर्वी बायका अशा हातानंच करत होत्या, असं हातावर चोळून चोळून त्यातलं हे करून चोथा निघत होता. आम्ही थोडं हातावर केले आणि थोडं मिक्सरला पण वाटले. जास्त असलं तर तुम्ही मिक्सरला लावू शकताय. इथं आम्ही आमचं थोडंच होतं, 1-2 भांडी तेवढी मिक्सरला लावली, बाकीचं आम्ही हातावरच असं किवचून किवचून केलेलं आहे बघा. दोन्ही हाताने घ्यायचं आणि असं जेवढी ताकद लावून तेवढं दोन हात चोळून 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 काढायचं, म्हणजे असं पांढरं शुभ्र पाणी निघायला लागले बघा. त्यातलं पाणी घालायचं आहे. तिसऱ्या दिवशी पण 4चं पाणी हे बदलायचं आधी आणि दुसरं पाणी घालायचं आणि मग असं चोळून चोळून त्यातला आतला चीक काढायचा आहे बघा. बघा इथं मी आणि माझी बहीण करत आहे बघा. हातानं असं जेवढी ताकद लावल तेवढे असं लगेच 3 दिवस भिजला असतं, त्यामुळे लगेच होते हे क्रिया. बघा आम्ही आता थोडं इथं हातावर 2-3 भांडी आम्ही ह्याला पण थोडं हे निघलेलं आहे बघा. आता 2 मिक्सरला पण थोडं लावून घेणार आहे बघा. मिक्सरला लावलं हे असं झालंय बघा हे. आणि यातला आता आणि पुन्हा असा चोथा चोथा असा गव्हाचा असते वरचं सगळं कोंडा ते फलपट काढून घ्यायचे, पूर्ण पिळून पिळून घ्यायचे हाताच्या साहाय्याने आता हे करायचं आहे. आणि पुन्हा असं कुस्करायचं आहे हे. हे तिसऱ्या दिवशी कधी संध्याकाळचं करायचं आहे आपल्याला ही क्रिया. आपल्याला 3 दिवस गहू भिजत घातल्यानंतर रोजच्या रोज पाणी बदलायचं आहे, हे लक्षात असू द्या. आणि असं पिळून पिळून हा चोथा काढायचा आहे बघा, पूर्ण त्याचं पूर्ण दूध निघलं पाहिजे चीक ह्या गव्हाचा. खूप मेहनत आहे याला बघा.
1-1.5 किलो मी गहू घेतला असतील बघा, जास्त काही घेतलं नव्हतं. ते काढलं की पुन्हा आपल्याला वस्त्रगाळणी करायचं आहे. जरासुद्धा त्याच्यात आपल्याला गव्हाचं टरपल किंवा गहू वाक्का जर पडता कामा नाही आपल्याला ते खालच्या पिठात. ही तिसऱ्या दिवशी 4-5ची क्रिया आहे बघा. संध्याकाळ करून हे असं करायचं आहे आणि रात्रभर अजिबात भांडं न हलवता असंच ठेवायचं आहे. खाली असा खाली गाळ बसला पाहिजे आणि वर पाणी उभारलं पाहिजे. बघा पूर्ण असं गाळून घ्या आपण ते चीक काढलेला पुन्हा आणि जरा पाणी ओतून पुन्हा आणि सगळं स्वच्छ करून घ्या ते. आणि पुन्हा चोथा निघतोय बघा हे वस्त्रगाळ केल्यानंतर पण. पूर्ण काढून घ्या. जास्त गहू असले जास्त वेळ लागतोय. माझं काय 1.5 किलोच गहू होतो इथं बघा. हा बघा किती चोथा राहिलेला आहे बघा हे. तो पण असा पिळून घ्या चांगला. आणि जरा पाणी घालून पुन्हा आणि हलवून घ्या चांगलं. पूर्ण त्यातला आतला चीक निघाला पाहिजे बघा. बघा हे असं झालेलं आहे आणि एवढा चोथा निघाला आहे बघा 1.5 किलो गव्हाचा आणि तेवढं हे पीठ असंच आता रात्रभर आपल्याला ठेवून घ्यावे. वाटलं तर तुम्हाला बर्फाच्या खडे घातला असता तर चालेल. बघा हे आता न हलवता रात्रभर अजिबात हलवायचं नाही. आता दुसऱ्या दिवशी सकाळी हे असं झालंय बघा. वरची अशी निवळी हळूच काढून घ्यायचं, न खालचं पीठ हलवता. खालचं पीठ हलतच नाही, असं घट्ट होऊन बसलेलं असते. पूर्ण वरचं पाणी काढून टाकायचं आहे ते. आता काढून घेतलं आहे बघा. हे बघा निघना झाले, असं घट्ट दगडासारखं होऊन बसलेलं आहे खालचं ते. हा म्हणायचा चीक. आता हे ज्या आपण कुरगड्या करायच्या, कुरुड्या, तुम्ही काय म्हणतात कुरगड्या, काय काय लय शब्द आहेत त्याला. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने पण काढू शकताय. बघा वेळ लागते, किती घट्ट झाले बघा.
आता एवढा आपला चीक आहे, अंदाजानुसार आपण पाणी वर गरम करत ठेवायचं आणि हा चीक गव्हाचा त्या गरम पाण्यात उकळलं की वतायचं. बघा, पाणी गरम करत ठेवलं होतं आणि रवीच्या साहाय्याने असं हलवून घ्यायचं. बघा, जर जास्त तुम्हाला घट वाटत असेल तर पाणी घाला वरून गरम, असं पाण्याचा झपका मारायचा पीठ शिजत असताना. जेवढं जास्त तुम्ही शिजवचीला पीठ तेवढं जास्त फुलत्यात कुरगुड्या. मीठ घाला चवीनुसार, तुम्हाला किती खारट कसं आवडत असेल त्यानुसार. खूप छान पीठ शिजलं होतं, काचवानी अगदी. बघा, तांदळापेक्षाही भारी होत्यात ह्याच्या कुरवड्या. नक्की करून बघा तुम्ही ही रेसिपी, उन्हाळा चालू आहे तोपर्यंत. बघा, चांगलं शिजायला वेळ लागतोय जरा. वरून पाण्याचा असा झपका मारला असा तरी चालेल. बघा, खाली तळापासून असं हलवायचं म्हणजे खाली पीठ आपलं करपणार नाही. बघा, थोडा वेळ झाकून ठेवा म्हणजे आतल्या तशी वाफेवर आपलं पीठ पण शिजतंय. शिजलं की टेरेसवर न्या आणि कुरवड्याच्या साच्यात भरा आणि गाळा. बघा, पळीच्या साहाय्याने घ्या आणि कुरवड्या गाळून घ्या. कशा छोट्या मोठ्या तुम्हाला कशा आवडतील तशा गाळून घ्या. बघा, ते मी छोट्या छोट्याच गाळणार कारण हे जास्त फुलते तेलात, त्यामुळे मी छोट्याच केल्या आहेत. बघा, 1.5 किलोच्या भरपूर झाल्या आहेत. हे तळल्यावर असं दिसतंय. नक्की ट्राय करा रेसिपी आणि माझी आवडले ते लाईक, शेअर, सबस्क्राईब.